बचत गटाच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या वस्तूंना जिल्हास्तरावर स्टॉल्स उभे करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, अशी ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत रंगभवनजवळ ओरोनोको प्रशालेमध्ये पुणे आणि छत्रपती संभाजीनगर या दोन विभागांच्या मिनी सरस आणि जिल्हास्तरीय रुक्मिणी महोत्सव प्रदर्शन तसंच विक्रीचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी पालकमंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, गटविकास अधिकारी आनंद मिरगणे, जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविकातून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी अधिक माहिती दिली.
आणि उमेदच्या अंतर्गत रुक्मिणी हा ब्रँड ब्रँड आपण करण्याचा प्रयत्न करतोय. त्यालाच इंटरनेटवरती ऑनलाईन रेकग्निशन तयार करण्याचा पण आपण प्रयत्न करणार आहोत, ज्या अर्थी वन क्लिकवरती आपल्याला गोष्टी मिळाव्या लागतील. त्याचा ॲप डेव्हलप करून घरोघरी हा प्रवास आपण नेऊ शकू का याचा प्रयत्न आमचा राहील. पुढच्या एका वर्षात I hope की आम्ही ते अचीव करू शकू, ज्या अर्थी प्रत्येक घरी आपल्या महिला बचत गटांचं साहित्य पोहोचलं पाहिजे, त्यांचं जे काही आहे ते परिश्रम पोहोचले पाहिजे, ही मी अपेक्षा बाळगते.
या प्रसंगी पुढे बोलताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की बचत गटाच्या माध्यमातून तयार केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हास्तरावर स्टॉल्स उभे करण्यासाठी आपण सर्वतोपरी सहकार्य करू.
लोक म्हणतात की एक चांगली मुलगी द्यावं आमच्याकडे सर्व्हिसला, ती ना अगदी वेळेवर येते. सकाळी नवऱ्याचा डबा घाईघाईत करते, पोराचा डबा घाईघाईत करते, पाच मिनिटं आधी बसते. आणि पुरुष त्याला रोज एक कारण असतं, हां बायकोच आजारी आहे, तिला जरा हॉस्पिटलमध्ये, काय बायको आजारी नसते, काय हॉस्पिटल आजारी असते. आणि त्यामुळे सिन्सिअरिटी जी आहे, नियमितपणा, प्रामाणिकपणा महिलांमध्ये आहे. जिल्ह्यामध्ये आम्ही एक कोटी साठ लाख रुपये तुम्हाला देऊन एक कोल्ड स्टोरेज बनवण्याचं ठरवलं आहे. कोल्ड स्टोरेज म्हणजे काय, तर आपल्या वस्तू खराब होऊ नये म्हणून ठेवण्यासाठी. आता हे कुठे ते करणार आहेत वगैरे ते मॅडम ठरवतील. आणि मगाशी घोषित केलेला मॉल तर मी शंभर टक्के उद्यापासून कामालाच लागायला सांगणार मॅडमला. कलेक्टरांशी बोलून जागा मिळवा आणि त्या जागेमध्ये साधारणतः एक पन्नास एक महिलांचे महिलांचे प्रॉडक्ट ठेवता येतील असं एक मॉल आपण केला पाहिजे.
मिलेट प्रोसेसिंग युनिट म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी याला जगात खूपच डिमांड आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वनिता घाडगे यांनी तर आभार प्रदर्शन जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे यांनी केलं. हा महोत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी जिल्हा व्यवस्थापक संतोष डोंबे, राहुल जाधव, दयानंद सरवळे, मीनाक्षी मडवळी, लेखाधिकारी शुभांगी देशपांडे, शीतल म्हंता, अमोल गलांडे, सर्व तालुका अभियान व्यवस्थापक, प्रभाग समन्वयक परिश्रम घेत आहेत.